sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
कासार्डे येथे महाराष्ट्र मिनरल कॉर्पोरेट लिमिटेडकडून मायनिंगच्या ठिकाणी वाळूचा माल काढला जातो. हा वाळू साठा काढून वॉश केल्यामुळे आता त्या ठिकाणी लाखो लिटर विषारी पाण्याचा साठा मोठ्या प्रमाणात साठला आहे. याची छायाचित्रे देखील दिलेल्या निवेदनाच्या माध्यमातून सादर केली आहेत. या मायनिंग शेजारी वाळू वॉशिंगचा प्लांट असून या ठिकाणी कॉस्टिक सोडा व विषारी केमिकलचा वापर करून ही वाळू वॉश केली जात असल्याचा आरोप युवा सेना जिल्हा प्रमुख Sushant Naik यांनी केला.
कार्यरत रासारडे गावामध्ये त्या ठिकाणी आता मायनिंग केलं जाते साहेब. त्या त्या ठिकाणी थोडीशी पार्श्वभूमी तुम्हाला सांगतो मी. एम एम सी म्हणून आहे, तिला दरवर्षी एक टेंडर मिळतो आणि एम एम सी पास काढते त्या गोष्टीचा. आणि आता त्या ठिकाणी ज्या ठिकाणी एम एम सी पास देते त्या ठिकाणी मोठा खड्डा, म्हणजे जवळजवळ चौदा एकरमध्ये मोठा खड्डा असा घातलेला आहे आणि त्या खड्ड्यामध्ये पावसाचं पाणी साठलेलं आहे साहेब मोठ्या प्रमाणात. आणि त्याचं कसं आहे की त्या खड्ड्यामध्ये पाणी साठल्यानंतर साहेब त्या वॉशिंग प्लॅन्ट तिथे आहेत आजूबाजूला त्या लोकांच्या, तर त्या वॉशिंग प्लॅन्टमध्ये त्या ठिकाणी सेंट्रिक सोडा आणि त्या पद्धतीचं मटेरियल वापरून, म्हणजे रासायनिक मटेरियल वापरून ती वाळू ही वॉश केली जाते. आणि वाळूचं वॉश केलेलं पाणी त्या खड्ड्यामध्ये साठतं आणि प्लस पावसाचं पाणी असं साठतं. आता ती मायनिंग एम एम सी जी आहे ती एक टेंडर काढणार आहे मोठ्या मोठ्या प्रमाणातलं पाणी उपसा करण्याचं. मागच्या वर्षी पण त्यांनी केलेलं होतं पाणी उपसाचं टेंडर, आणि ती ते टेंडर जवळजवळ कोट्यावधी रुपयाचं असतं पाणी फक्त वॉश काढून टाकण्यासाठी. आणि ती चौदा एकरमध्ये पसरलेला परिसरातला तो खड्डा आहे जवळजवळ साडेतीनशे फूट खाली आणि असा मोठा घेर असलेला खड्डा. ते पाणी काढण्यासाठी कोट्यावधीचं टेंडर असतं आणि ते कोट्यावधीचं पाणी म्हणजे लाखो लिटर पाणी ते साहेब नदीमध्ये नाल्यामध्ये सोडलं जातं. मागच्या वर्षी सोडलेलं त्यावेळी त्या लोकांच्या तिथल्या लोकांच्या तक्रारी आल्या होत्या की हे पाणी सोडल्यामुळे तिथली जी वाळू आहे, कण आहे ते पूर्णपणे नदीमध्ये सोडले गेले आणि त्याच्या नद्यांमुळे पशु जे असते किंवा मानव असते त्या त्याला हानिकारक आहे पाणी साहेब, सोडलेलं पाणी त्या मायनिंगमधलं पूर्णपणे. तर ते पाण्याचं पाणी म्हणजे एवढं हानिकारक आहे की त्या पूर्ण गावाला म्हणजे ते त्याच्यापासून सगळे गाव बा बाधित होतात. म्हणजे ते वेळणा असेल, त्याच्यानंतर आयनल असेल, असलदे असेल, त्या नदीत सोडतात त्या कासार्डीमध्ये. कासार्ड्यापासून असे खालची जी गावं आहेत त्या ह्या पाण्यामुळे बाधित होतात आणि ते अशुद्ध पाणी पूर्णपणे म्हणजे जे रोगजंतुनाशक पाणी ते त्या नद्यामध्ये सोडलं जातं. त्यामुळे तुम्ही आधी पहिले हे टेंडर साहेब आहे ना ते थांबवा असं आम्ही तुमच्याकडे रिक्वेस्ट करण्यासाठी आलेलो आहे. ते लाखो लिटर पाणी, लाखो लिटर पाणी कुठे सोडणार तुम्ही? ते शुद्धीकरण करणार काय त्या पाण्याचं आणि मग सोडणार काय दुसरीकडे? कारण इथे सुद्धा साहेब कुठे पा कुठे पण गटार नाल्यामध्ये सोडताना ते पाणी शुद्धीकरण करून साहेब त्या नाल्यामध्ये सोडायचं असतं आणि हे लाखो लिटर पाणी जर त्या ह्याच्यामध्ये सोडलं तर रोगराई पसरल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे हे एम एम सीचं जे टेंडर आहे पाणी काढण्याचं, पाणी उपसाचं, ते टेंडरच होऊ नये अशी आमची भूमिका आहे. त्याच्या पाठीमागे तुम्हाला फोटो आम्ही जोडलेले आहेत साहेब सगळे.
पद्धतीचं म्हणजे हे हा आहे काय त्याच्यातनं ना काय साहेब अं, काय वापरतात ते कॉस्टिक सोडा वापरतात, विषारी कॉस्टिक सोडा त्या याच्यामध्ये वापरला जातो की वॉश करण्यासाठी, सँड वॉश करण्यासाठी. म्हणजे इतका हानिकारक हा विषय आहे. एम एम सी एल मी आम्ही तुम्हाला तीच तक्रार दिली की एम एम सी एलचं हे टेंडर आहे. आता आता त्यांची पैसे भरण्याची प्रोसेस संपलेली आहे आणि ते हे पाणी बाहेर काढण्यासाठी आता ते टेंडर ओपन करण्यात ते पुण्याला होतं टेंडर ओपन त्यांचं. ते तुम्हाला म्हणजे त्यांच्याकडे माहिती घ्या. टेंडर साहेब थांबवणं खूप गरजेचं आहे. त्यांनी काय करावं, त्यांनी तुमच्याकडनं घ्या, त्यांच्याकडनं लिहून घ्या की बाबा हे पाणी आम्ही कुठे सोडणार, त्याचं पाणी शुद्धीकरण करून सोडणार का, ह्या गोष्टी तुम्ही घ्या त्यांच्याकडे. असं माझं.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.